नमस्कार मंडळी, योजनासंदूक चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. अ, आपल्याला माहितीच आहे की अ, मागील महिन्यामध्ये महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला होता आणि त्या अर्थसंकल्पनामध्ये अर्थसंकल्पामध्ये अ, वित्तमंत्र्यांनी घोषणा केली होती की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आपण अ, राबवणार आहोत आणि त्या संदर्भातलं अ, जो शासन आदेश आहे आज तीस जुलै रोजी अ, निर्गमित करण्यात आलेला आहे. तर नेमकं मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना नेमकी काय आहे, कशा पद्धतीने त्याच्यामध्ये अ, पात्र कुटुंबाला सिलेंडर्स उपलब्ध होणार आहेत आणि अ, संपूर्ण काय त्याच्यामध्ये अ, गोष्टी सांगितल्या त्याच्याबद्दलचा आपण अ, आज चर्चा अ, करणार आहोत. तर सर्वप्रथम एक गोष्ट आहे की अ, याच्यामध्ये जे अ, लाभार्थी असणार आहेत ते लाभार्थी प्रामुख्याने अ, जे आपली माझी लाडकी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे अ, पात्र लाभार्थी आहेत तेच लाभार्थी याच्यामध्ये असणार आहेत. अ, फक्त अड-, अ, एक गोष्ट आहे त्याच्यामध्ये की अ, काही गोष्टी आहेत त्या महत्त्वाच्या आहेत, त्या समजून घेणं अ, अत्यावश्यक आहे. अ, एक तर आहे की अ, मा-, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे पात्र लाभार्थी आहेत त्याच कुटुंबा-, कुटुंबाला योजना मिळणार आहे. परंतु अ, आणखी एक महत्त्वाची त्याच्यामध्ये गोष्ट अ, जी आर मध्ये शासन आदेशामध्ये म्हटलेलं आहे, तर ती म्हणजे की सदर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी गॅस जोडणी म्हणजे गॅस अ, रजिस्ट्रेशन जे असणार आहे ते महिलेच्या नावाने असणं आवश्यक आहे. त्यामुळे ज्या महिलेच्या नावाने गॅसची अ, म्हणजे ब-, नोंदणी असणार आहे तेच कुटुंब पात्र ठरणार आहे. जर अ, सरसकट जर एका आपल्या सर्वसामान्य घरामध्ये जर पाहायला गेलं तर पुरुषाच्या नावाने गॅसची जोडणी असते. जसं रेशन कार्ड अ, जे आहे ते कुटुंब प्रमुख म्हणून महिला असतं, तसं र-, गॅसच्या बाबतीत नाहीये. त्यामुळे खूप अ, कमी म-, महिला याच्यामध्ये येऊ शकतात, कमी पात-, कुटुंब पात्र होऊ शकतात. एकंदरीत याच्यामध्ये पहिल्याच अटीवरनं हे तरी दिसतंय. दुसरी गोष्ट आहे की अ, सद्यस्थितीत महाराष्ट्र राज्यामध्ये जे उज्ज्वला योजनेचे जे अ, पात्र लाभार्थी आहेत, ज्या उज्ज्वला योजनेमध्ये अ, ग-, अ, जे लाभार्थी जे आहेत चौदा इंडिकेटर्स आहेत, त्या इंडिकेटर्सनुसार ला-, लाभार्थी ठरलेले आहेत आणि ते पात्र लाभार्थी सुद्धा या योजनेचे अ, लाभार्थी असणार आहे. त्यामुळे ते एक अ, गोष्ट आपल्याला लक्षात असणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, एका कुटुंबामध्ये म्हणजे राशन कार्डनुसार ज-, ज्या अ, राशन कार्डनुसार कुटुंब गणलं जाणार आहे, त्यामुळे एका कु-, अ, एका कुटुंबामध्ये एकच लाभार्थी या योजनेसाठी पात्र असणार आहे आणि अ, या योजनेच्या माध्यमातून चौदा पॉईंट दोन किलोचा म्हणजे घरामध्ये जो वापरतो आपण रेग्युलर सिलेंडर, तो सिलेंडर त्याच्यामध्ये, अ, तीन सिलेंडर उपलब्ध होणार आहेत. याच्यामध्ये एकतर आहे दोन योजना एकत्र आहेत, एकतर प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजना आहे, तर त्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे आणि माझी लाडकी बहीण योजनेचे याच्यामध्ये लाभार्थी आहेत त्यांना काय कशा प्रकारे लाभ मिळणार आहे त्याच्याबद्दलचं आपण आता, अ, समजून घेऊयात. एकतर आहे की, अ, प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेच्या अंतर्गत जर बघायला गेलं तर आपण साडेआठशे रुपयाला गॅस सिलेंडर मिळतो आणि त्याच्यामध्ये म्हणजे त्या लाभार्थ्याच्या अकाउंटमध्ये तीनशे रुपये परत केंद्र शासन देत असतं. अशा प्रकारची ही योजना याच्यामध्ये आहे. त्याच धर्तीवरती जे पाचशे तीस रुपये उरतात म्हणजे साडेआठशेचा सिलेंडर आणि मग तीनशे तीस रुपये जे सॉरी तीनशे रुपये जे प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेतून लाभार्थ्याच्या जमा करतात, तर ते पाचशे तीस रुपयाची जी उरलेली जी रक्कम असणार आहे ते राज्य शासन जी ते याच्यामध्ये लाभार्थ्याच्या याच्यामध्ये लाभार्थ्याच्या बँक अकाउंटमध्ये जमा करणार आहे. त्यामुळे जे मुख्यमंत्री प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेचे पात्र लाभार्थी असणार आहेत त्यांना आता जादाचे तीन वेळा पाचशे तीस रुपये असे तीन वेळा गॅस सिलेंडर मधून त्यांना उपलब्ध होणार आहे आणि ते पण त्यांच्या बँक अकाउंटमधून येणार आहे. दुसरी महत्वाची गोष्ट याच्यामध्ये दोन्ही योजनेच्या याच्यामध्ये जर बघायला गेलं तर दर महिन्याला एकच सिलेंडर त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे जर तुमचा सिलेंडर एक महिन्यापेक्षा कमी कालावधीमध्ये बुकिंग केला गेला असेल तर मात्र तुम्हाला एकाच सिलेंडरचे पैसे मिळणार आहेत. त्यामुळे ती एक गोष्ट लक्षात असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर याच्या संदर्भातलं आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत जे ला पात्र लाभार्थी असणारे, जे पात्र कुटुंब असणारे त्यांना तीन सिलेंडरचे जे याद्या तीन सिलेंडरचे जे पैसे आहेत ते थेट कंपन्यांना दिले जाणार आहेत आणि त्याच्या माध्यमातून दर महिन्याला एक सिलेंडर अशा पद्धतीने त्याच्यामध्ये उपलब्ध होणार आहे. याच्यानुसार एकतर आहे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की ती म्हणजे डुप्लिकेशन होणार नाही, याच्या संदर्भातलं संपूर्ण गोष्टी तपासून घेतल्या जाणार आहेत. त्याचबरोबर एक तर महत्त्वाची गोष्ट आहे त्याच्यामध्ये यांनी म्हटलेलं आहे की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तेल कंपनीने प्रथम तीन सिलेंडरकडून लाभार्थ्याकडनं सिलेंडरची संपूर्ण रक्कम वसूल करायची आहे, म्हणजे ती ती सिलेंडरचे पैसे आपल्याला द्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर सिलेंडरची जी रक्कम जी आहे आठशे तीस रुपये अंदाजित रक्कम असं जी रक्कम असणार आहे ती तुमच्या बँक खात्यामध्ये येणार आहे. त्यामुळे आधारला लिंक असलेलं बँक खातं असणं इथे अत्यावश्यक आहे, त्यामुळे ते तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर एक तर महत्वाची गोष्ट आहे की एक एक तर आहे की एक जुलै दोन हजार चोवीस नंतर जर कोणी रेशन कार्ड विभक्त केलं असेल तर ते विभक्त केलेलं जर रेशन कार्ड असेल तर ते कुटुंब या शिधापत्रिका या योजनेमध्ये सहभागी असणार नाहीये. त्यामुळे ते एक महत्वाची गोष्ट याच्यामध्ये तुम्हाला दिसून येते. सगळ्यात महत्वाची गोष्ट या योजनेची अडचण कुठे असणार आहे तर ती म्हणजे पहिल्याच शब्दाला असणार आहे किंवा पहिल्याच अटीला अडचण असणार आहे, ती म्हणजे या योजनेचे कुटुंब ची जी गॅस जोडणी असणार आहे ती महिलेच्या नावाने असणं अत्यावश्यक आहे. जर ती महिलेच्या नावाने असेल तरच आणि तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे कदाचित या एका काळामध्ये जसं माझी लाडकी बहीण योजनेसाठी पहिले पंधरा दिवस, पहिले पंधरा नाही, पहिले पाच सहा दिवस तर ते उत्पन्नाचा दाखला असेल, डोमेसाईल प्रमाणपत्रासाठीची धावपळ असेल, अशा पद्धतीची धावपळ आता कदाचित गॅस सिलेंडर वितरण करणाऱ्या एजन्सीकडे लागेल. कारण की माझं समजा माझं रेशन कार्ड माझ्या नावावरती गॅस बुकिंग असेल तर ती जर मला पात्रता पात्र व्हायचं असेल तर ते माझ्या म्हणजे आमच्या घरातल्या महिलेच्या नावाने ते गॅस बुक गॅस बुकिंग असणं किंवा गॅस कार्ड असणं आवश्यक आहे. त्यामुळे अशा अटी का का टाकलेल्या आहेत माहीत नाही, त्यामुळे ते एक बघणं खूप गरजेचं असणार आहे. इतर एकंदरीत ही योजना म्हणजे काय आहे की मोफत वर्षाला तीन सिलेंडर मिळणार आहेत. त्याच्यामध्ये अंदाजे साडे आठशे तीस रुपयाचं जे सिलेंडरची रक्कम आहे ती सिलेंडरची रक्कम ग्राहकाच्या डायरेक्ट बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहे. ही दुसरी गोष्ट आहे. त्याच्यानंतर महत्वाची गोष्ट आहे, प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेचे जे लाभार्थी आहेत ज्यांना अंदाजे पाचशे तीस रुपये रक्कम ही भरावी लागते, ती रक्कम तीन महिन्यानंतर त्या म्हणजे सॉरी तीन महिने तीन सिलेंडरची रक्कम जी आहे ती सिलेंडरची रक्कम राज्य शासन त्या लोकांच्या अकाउंटमध्ये थेट जमा करणार आहे. त्यामुळे एकंदरीत अशीच योजना आहे. तुम्ही तुम्हाला या योजनेच्या संदर्भात काही प्रश्न असतील किंवा काही विचारायचं असेल तर तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. तुम्हाला या संदर्भातली अधिक माहिती दिली जाईल. आणि योजना संदूक चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत योजना पोहोचवण्यासाठी किंवा आमचं चॅनलची माहिती पोहोचवण्यासाठी आम्हाला नक्की मदत करा. धन्यवाद.